थेट चौ शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक.
खूप काकडा काकडा.
एक आता पाहत आहेत शून्य लाईक.
लाईक करा, कमेंट करा, चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा भावांनो.
लाईक श चा ने कॅमे मा कॅ आणखी थेट शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक.
या पटापट कमेंट करा. तेरे नाम तेरे नाम जिंदगी.
दोन मिनिटे शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक.
याला म्हणते उन्हात.
शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक. एक आता पाहत आहेत शून्य लाईक.
लाईक करा, कमेंट करा, चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा.
तीन आता पाहत आहेत शून्य लाईक.
लाईक करा सर्वांनी लाईव्हला.
नऊ आता पाहत आहेत शून्य लाईक.
लाईक करा सर्वांनी लाईव्हला, कमेंट करा. सर्व यूट्यूब फॅमिली शेवटपर्यंत कमेंट करत राहतात, सपोर्ट करतात. खूप खूप धन्यवाद सर्व यूट्यूब फॅमिलीचे, असं सपोर्ट करत राहा भावांनो. आणि तुम्ही मला जिंकलं खरंच. आणि खरंच
आठ आता पाहत आहेत शून्य लाईक.
आ, एक कलामंच म्हणून तुम्ही मला बोलायला संधी देतात भावांनो. तर सर्वांनी खरंच लाईव्हला लाईक करा भावांनो आणि सपोर्ट करा. थोडा ट्रॅक्टरचा पण आवाज होता, खूप मित्रमंडळी आले होते.
दीपा, फोन लावा, आम्हाला जायचं, फोन करून
हं.
तीन आता पाहत आहेत शून्य लाईक.
हां.
फोन लावा, आम्हाला जायचं.
कोणाला?
मी भैया
हा
मी भैया.
नाही, कोणाला लावायचा?
पाच तीन आता पाहत आहेत शून्य लाईक. पहा समा थेट स तुम.